D J डॉल्बीला फाटा देत रुग्णास तीस हजाराची मदत केल्याने हिंदवी स्वराज्य गणेश मंडळाचे सर्वत्र कौतुक. श्री हिंदवी स्वराज्य गणेश मंडळ निवघा बाजार मंडळाकडून रुग्णास तीस हजार रुपयाची मदत. हदगाव तालुक्यातील निवघा बाजार येथील गणेश मंडळातर्फे पळसा येथील विकास दिगंबर धनगर या रुग्णास आर्थिक सहाय्य म्हणून तीस हजार रुपये आर्थिक मदत म्हणून दिली. या गणेश मंडळांनी डीजे न लावता पोलीस प्रशासनाला सहकार्य करून कुठल्याही अनावश्यक खर्च टाळून, महाप्रसादाची पंगत टाळून, इतर वायफळ खर्च न करता त्यांनी गरीब कुटुंबाला आर्थिक सहाय्य केले. गणेश मंडळाचे नाव श्री स्वराज्य गणेश मंडळ निवघा बाजार. त्या गणेश मंडळाचे सर्व तालुक्यातून कौतुक करत आहेत. मंडळाचे अध्यक्ष संतोष मोरे, श्री हिंदवी स्वराज्य गणेश मंडळ, गोकुळनगर, निवघा बाजार, वार्ड क्र पाच. संतोष मोरे, आकाश वाघमारे, राहुल नवघरे, चंद्रशेखर नवघरे, अमोल नवघरे, गणेश धनगर, करण वाणी, ज्ञानेश्वर गायकवाड, अतुल मोरे, राहुल नवघरे, सुनील नवघरे, संदीप गायकवाड, अविनाश आटकर, संतोष खवास, विनोद गव्हाणे, अमोल घंटे, अनिल गायकवाड, शिवाजी रुमाले, अंकुश हाटकर, निखिल नवघरे, गजानन धनगर, अविनाश धनगर, कैलास गव्हाणे, परशुराम धनगर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत रुग्णास तीस हजार रुपयांची मदत देण्यात आली. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.